आर पोरानं कुठं चाललाय रे?
हाणायला
कोकाडी हाणायला वे. तर मित्रांनो निघाले बघा भुजावून लावायला. ठेक्याची बघा भुजावून लावतोय. पाखरं भुईमुग उकरून खायला लागली ती बी. मग ही जरा काटकर राहून ही वर ठेकी बांधली का फाड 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 केलं का पाखरं निघून जाते.
पप्पा काटके आणायचे, काटके आणायचे, काटक्या
हा काय नाही काटकी आहे त्यातच त्यातलं आपल्या रानातलं घेऊन उडू नका. काय घेतलंय हातात?
पान आणि डाव.
हा पाण्यानं काय करतोय? हो हो पडली का? ओट ओट. पाण्यानं काय करते?
काय नाही.
चिंबूर खोलायचं आहे ना. चला लागलं का? चला बापराव झाला का हॅपी बर्थडे? <laughs> मोना हात खाली ठेव की. एवढी का राटली आहे का? थंडी चांगली असते, थंडीत फिरलेलं चांगलं असतंय. हो कान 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 फिरायचं,
मग आता आपण तिकडं फिरायला जात नाही.
पळायचं, रनिंग करायचं. हो
मी ऐकू नाही केले अजून नाही केली.
चला भुईमुग शेंग आल्या, भुईमुग खायला मजा आहे पण हा कष्ट घ्यायला लागते अगोदर. हो
बाबा ती तसलं काय म्हणते, ती पांढरा पांढरा असतंय ती
काय का
काहीतरी असतं किती पांढरच असतं शेंगदाणे.
काय माहित. चला चला कना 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 फास्ट चला.
अंडी अंडी अंडी
हा अंडी, शेंगदाण्याची अंडी, शेंगाच्या कवळी.
तिला मला आवडते.
अरे काय करताय रे?
शेंगा तुरीच्या.
कशाच्या छान लागते का?
होय.
चांगलाच डाव हाणलाय सकाळ सकाळचा. हं बापराव निबार तुटून पडला का तू सुद्धा?
काय
लय शांग
मित्रांनो तुम्ही पण शेंगा खायला या बघा, लय भारी लागते.
लय शेंगा लागली हा जबरदस्तच. तर ही पेरला इकडे बघा आपण भुईमुग बघा, ही ठिकी रवली जागो जागो बघा <coughs> काटकर रवली आणि भुजावून लावली बघा. आता कुठं आहे ती हा हो करायला.
ते बघा तिथं बसली होती, निघली होती.
निबार निबार खायचे हो. लय असले लोक अस असले शेंगा घ्यायचे असं दा असं असं कवळ्या नाही खाय, कवळ्या नसते खाय.
मी नाही तसले घेतो का असले घेत मी असे घेते. गुरु दीदी
<coughs>
मी नाही खात. मी असं दाबून घेते.
हम्म
किती मोठे झाड झाड लय मोठे झाड. बघू चांगले का चांगले का?
एक नंबर लागतं.
आणू आली असतीच कसं झालं असत.
नादच खोळा.
अजून झोपलीस.
टकुरे वर तुर गेले त्या.
गार लय लागते पण.
गार लागते परी सकाळ सकाळचं पौष्टिक आहे खाल्लेलं.
पण आम्ही दातच घासलं नाही तर.
हम्म त्याला काय नसतंय.
दात घासलं नाही.
रात्री घासलेत ना मग त्याला काय असतंय.
हो.
ऊस खाल्लेला सकाळ सकाळचा चांगला असतो.
खाल्ला होता की कधी?
हम्म
सकाळ.
पाणी प्यायचं सकाळ सकाळचं हो, कोमट पाणी प्यायचं. मस्त शेंगा इथे मस्त लव काढलेत नुसते शेंगा आणि शेंगा शिजवून.
शिजवून पण खाते ते.
कोण म्हणलं
मीठ लावून.
मीठ लावून पोट भरलं नाही का अजून?
त्यांना पोट बसतं का?
<laughs>
मी थांबून थांबून खाते. एवढं खाल्लं तरी पण बरोबर आहे.
त्याला जनावरासारखं दिवसभर चारावं लागल.
मी पांढऱ्या शेंगा का आत नव्हते त्या?
हम्म
पांढऱ्या शेंगा
मग पांढरच असते ते.
हिरव्या असते त्या.
पांढरे पण हिरा काय पांढरे पण असते.
हिरव्या हो का? आता मला पांढरी आली बघून कुठली घेतल्यावर असं
हम्म. दाबून घे की.
अगं दाबून कशी नाही काय बघ असते शेंगा घेतलं ना येते त्या पांढऱ्या. मी पण असली घ्यायची असती मला.
मला पांढरी आली. मला पण पांढरी येते का बघ. आली मला पण पांढरी. घेत तुझे पण. ओ बापू कसं कसं खातो?
अजून दोन टिकी लावायची ती.
अ कशी कशी बाबा
ए लाड घाल
इकडल्या कडेला मध्ये पायात सुपर पाय
बेधरी
येऊ शकतो, बसलेला असते.
ह्यात पण तसं असतं.
असते ती लांडगी यात ना
ऊसात तर लयच असते.
कोल्हा असतो बसात.
बाय लांडगं पण असतोय, कोल्हा असतो.
थांबा, आवाज येतोय का बघू द्या.
योग आला आला आवाज आला.
तू म्हणली.
बापराव पोट भरलं खिशात घ्या घालून.
माझा एक किस्सा मोकळा नाही.
भरलं
मला किस्सा मोकळा आहे.
मग एका हां
बघा काय आहे. मला दोनच बसत.
एखादं घ्या घ्या आणट्याला घ्या की आपलं.
मला माग पण आहे माग.
हम्म आणट्याला घ्या.
मला तर एकच आहे.
मी तुला देते.
मला दोन मला दोन आहेत.
तुम्ही खाल्लं का आणट्याला आणट्या झोपीत तोपर्यंत झालो आपण.
घरी नेऊ.
हम्म
मी मी तर दाबून घेणार. मी दाबून कवड्या नाही.
कवळ्या घ्याय नाही त्या.
असल्या
हम्म
ए बाप्या ती बाप कवडा घेईल. नाही. थांब थांब कवड्या हे बघ की इकडे बघ थांब कवड्या इकडे
माझा माझा एकच किस आहे पण लय मोठा आहे.
ही नाही तर ते पण माझं आता तीन किस्सा राहिले तर चार होत मला.
ए सरकार तुम्ही मला तोडू द्या. मला मला पण तोडू द्या.
आता एक किस्सा गायब झाला, गायब झाला.
इकडे तू इकडे काय मजाच मजा.
पप्पा मोने हातात घेते शेंगा.
हातात कुठं ग?
किस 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 भरून झालं. मग घेऊ दे ग हातात पण घ्यायच्या आणत्याला.
व्यायामाची मग घेऊ दे की तुला घ्यायचे त्या ग.
कवळ्या तोडू नका अजिबात हो. तोपर्यंत मी हे बुजावून लावतो. हा इथली एक काठी आहे ती घेऊन ये पण हो.
कुठले कुठले होता?
तिकडे मधनं या असं चेंबूरच्या चेंबूरकडं हो. कसं ह्या तुकड्यात भुईमुंग पेरलाय बघा आपण मस्तपैकी. ते बघ करायचं आहे ह्याला खडापा नाही सगळं भिजवायला दमवतं या. आणि ते बघ करायचं डोक्यात आहे. हे अशीच भुजावून लावली बघा. भुजावून लावली म्हणजे जास्त येत नाही ती पाखरं. त्यांना वाटतं कोण तर माणसं आहे. ए या बास करा, चला या. हा बास करा चला. हा काट्याला
चला
भारी वाटतंय मळाला.
पप्पा घरी जात घरी जाताना आम्ही शेंगा घेणार.
हम्म?
आय किती इथं किस बसलो आणि तू काय एवढं खाती
बाद झाले की का करा? असू असू द्या बाजार हा ते पण बास खायला तुम्ही खाल्ले की.
बघा की अगं मी आता एवढा किस्सा भरून घेतला <laughs>
नाही पण नाही तर एवढं किस्सा परत ना माझं.
नाही मला का हजार किस्सा येत का
तुझं एकच पडलं. माझं परत नाही काही.
पप्पा मामा आणि मी दिवाळी दिवाळीलाच म्हणते उन्हाळ्या सुट्टीला गेलते ना तेव्हा आम्ही आम्हाला सात किसाची पॅन्ट घेतली होती.
अं? हम्म.
तर मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओत भेटू सगळ्यांना, बाय बाय.
बाय.